तर आज शेवटी आपल्या हळदी कुंकवाचा मुहूर्त लागला आणि हा व्हिडिओ आहे शुक्रवारचा. शुक्रवारी मी हळदी कुंकू केलं. आता हळदी कुंकू करायचं म्हटल्यावर बायका येणार आणि घरही तेवढं स्वच्छ पाहिजे. तसं तर दिवसातून चार पाच वेळा मी फरशी पुसतच असते, कारण लहान बाळ आहे मग ते घाण करतात. पण जेव्हा मैत्रिणी वगैरे येणार असतात किंवा कोणीही पाहुणे येणार असतं आपल्याकडे, तर डेकोरेशन नाही तर घर तरी स्वच्छ असावं. लहान मुलं असले की सगळं घर इकडे तिकडे होतं, वस्तू इकडे तिकडे केली जातात. पण जेवढं होईल तेवढं मी स्वच्छ करण्याचा प्रयत्न केला. फर्निचर वगैरे जे काही होते ते सगळे स्वच्छ केले. आणि हा जो कार्यक्रमाचा प्लॅन होता तो अतिशय दुपारी ठरला की म्हटलं आता आपण करून घेऊया, कारण अगदी दोन तीन दिवसच बाकी होते आणि खूप दिवसाचं चाललं होतं. आणि खरं सांगू का, दोन पोरं असल्यावर म्हणजे आरोहीचा तर काही त्रास नाही आहे, पण लहान मुलं असल्यावर कुठलेच कार्यक्रम करू वाटत नाही. माझी इतकी इच्छा आणि माझी सगळी हौस असायची, मला डेकोरेशनची फार आवड असायची, पण काहीच झालं नाही.
नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आहे आपल्याकडे हळदी कुंकू. आज धर्मनाथ बीज आहे आणि आज शुक्रवार आहे. म्हटलं हळदी कुंकू करूया. आता रथसप्तमी जवळच आलेली आहे, पण असं आहे की मुलीचे पेपर होते, मग त्याच्यामुळे रोज अभ्यास घेणं आणि ज्या मै मैत्रिणी आहे तर त्यांच्याही मुलींचे पेपर होते. म्हटलं मग आज सगळ्याच महिला बऱ्यापैकी फ्री झाल्या असतील, मग त्या पण येतील. आणि टिकलीचं आधीच सांगते, तर माझी मी तीन वेळा टिकली लावली, स्वामीने तीन वेळा ती टिकली काढली. त्याचं म्हणणं की मला टिकली दे, सो माझी टिकली त्याच्या डोक्यावर आहे. तर असं आहे. आणि आज हळदी कुंकू आहे, सहा वाजलेले आहे. आता मी हळूहळू तयारी करते. आधीच्या हळदी कुंकाला खूप काय म्हणतो ना, उत्साह असायचा, खूप भारी वाटायचं. आणि आता स्वामीने तो सगळा उत्साह माझा कमी करून टाकलेला आहे, कारण तो <laughs> एकदम डेंजर येतो म्हटलं. हो, आणि मी रांगोळी पण काढू शकत नाही, डेकोरेशनही करू शकत नाही. सुंदर सुंदर छान आहे बाळा, सुंदर आहे ना. तर मी रांगोळीही काढू शकत नाही आणि डेकोरेशनही करू शकत नाही, कारण जे काही करेल तो सगळं ते खराब करून टाकेल. त्याच्यापेक्षा जेवढं मला घरातल्या घरात वरती वरती जो प्लॅटफॉर्म आहे त्याच्यावर करता येईल तेवढं करेल. स्वामी साडी साडी आहे ती, तर तेवढं मी करणार आहे. बघू आता. तर छोटंसं हळदी कुंकू असणार आहे, जास्त काही मैत्रिणी नाही आहे, सहा सात मैत्रिणी आहे. आणि माझी बापरे, मी तुम्हाला दाखवते. तर ही मी साडी घालणार आहे. उठ लवकर, उठ बाळा, असं नाही करायचं, साडी आहे ती, उठ. तर ही माझी साडी आहे, म्हणजे माझी नाही आहे, आईची साडी आहे माझी. अरे बापरे. तर ही बहिणीच्या लग्नात आईला साडी घेतली होती मामाने. तर ही प्युअर सिल्क आहे ती. मी म्हटलं मम्मी मला हळदी कुंकवाला घालायला दे, पण आता हा असा करतोय, नको बाळा. तर चला आता ही साडी घालणार आहे मी. स्वामी असं नको करू ना. आता बघा त्याला याच्यातच बसायचं, मग असं नाही करायचं.
स्वामी इकडे बघ, हाय कर. रांगोळी तर नाही काढू शकत, तर हे आपल्याच एक स्वामी भक्तताई आहे, तर त्यांची मुलगी हे करते. तर स्वामिनी रांगोळी, त्यांचा नंबर पण इथे मी तुम्हाला देते. तर नक्कीच हे एकदम छान अशी रांगोळी काढलेली आहे. लहान मुलांमुळे किंवा काही महिलांना नाही शक्य होत, तर बघा अशी म्हणजे रांगोळीच आहे ती, रांगोळीच तिथे फक्त त्याला असं म्हणतो ना की चिपकवली आहे ती. तर खूप सुंदर असं त्यांनी खूप छान छान पाठवलं होतं माझ्यासाठी. तर आता हे याचाच वापर मी डेकोरेशनला करणार आहे. हे बघा, ही नथ वगैरे पण पाठवली आहे. तर तुम्हाला घ्यायचं असेल तर नक्कीच तुम्ही ऑर्डर करू शकता. तर आता मी ना तयारी करून घेते.
तर मला वाटलं होतं की डेकोरेशन करेल, पण एकही वस्तू तो जागेवर ठेवत नव्हता. त्याला ते सगळंच खायचं होतं, म्हणजे त्याला ती रांगोळी पण खायची होती. पण म्हटलं ठीक आहे, आता जेवढं आहे तेवढ्यातच करू आपण. आणि असं चाललं होतं. लहान मुलं असले की सगळ्या गोष्टी त्यांना तोंडातच घालायच्या असतात. आणि ना एक सांगायचं आहे, आपण ना कधी कधी रूम आपल्या हॉलमध्ये किंवा म्हणजे घरात रूम फ्रेशनर वगैरे मारत असतो.
मग वास कसा आला पण ते सांगा.
तर हे ना एक अत्तर आहे. आता ते मला धार्मिक दुकानात भेटलेलं, गावातून, नाशिकमधून गावातून आणलं होतं मी. तर अगदी तीस रुपयाचं आहे, पण इतकं सुंदर वास येतो ना, दीड दोन दिवस टिकेल इतका वास येतो त्याचा.
काढून मग लय वरती ते जाऊ द्या. हा स्वामी.
अत्तर अगदी तीस रुपयाचंच आहे.
तर आता ना हे मी सध्या असंच ठेवलं आहे. हळदी कुंकू, याच्यात तिळाचे लाडू आहे, गुरुचरित्र अध्याय चौदावा, हो चौदावा, आणि काय म्हणता याला पर्स. तर आता हे असं ठेवलं आहे, कारण जर मी हे बघा आता मी हे इथे ठेवणार होती, आता जाऊ दे ते वरतीच बरं, इथे ठेवणार होती मी, पण नको आता, हे फक्त रिकामं ठेवूया, कारण जेव्हा मैत्रिणी येतील तेव्हा त्यांना नाश्ता वगैरे याच्यातच. स्वामी ते हलवायचं नाहीये, स्वामी स्वामी नाही हलवायचंय, थांब ते लॉक करते मी, लॉक करते त्याचे ना खालचं लॉक करते, नको ना असं करू. बघू आता काय होतं पुढचं. हा हे लॉक करा रोही, हा पूर्ण बघ आहे बघ, ते काहीतरी पप्पांनी सांगितलं होतं,
इकडचं नाही ग.
बघ बरं काय असेल ते.
तर इथे नाश्त्यासाठी मी दूध बनवलं होतं. दुधात मी खवा टाकते आहे. तर मसाला दूध होतं आणि समोसे होते. तुम्ही पण ना जेव्हा कधी दूध बनवाल ना त्यात खवा टाकायचा, आपण खिरीत टाकतोच बघा त्या पद्धतीने. आणि स्पेशली सागर स्वीटचे समोसे, खूप सुंदर समोसे. तर ह्या पद्धतीने मी सगळ्यांना सर्व करत होते. आणि नेमके असं झालं की मलाच आवरायला लेट झालं, तर बिचारा मैत्रिणी येऊन बसल्या होत्या, पण छान वाटलं. आणि खरं तर आपलं हळदी कुंकू कमी आणि मुलींच्या मैत्रिणींचंच जास्त असतं, कारण त्या पण भेटतात. आणि तिचे पण पेपर संपले होते, मग तिच्या पण सगळ्या मैत्रिणी आल्या आणि तिलाही छान वाटलं.
खेळून आला तू? पप्पा.
कशी गेली? छान गेली.
मस्त.
हे छान आहे. तिला हा तिला फोन करून झालं ना.
हा ना,
तिला सांगितलं, म्हटलं अं, सोडताना पण सांगितलं होतं, म्हटलं माझी एक्झाम आहे.
तुला असं वाटलं असेल संध्याकाळी.
तर मी तुम्हाला आधीच सांगते, मला काही खूप जास्त मैत्रिणी नाही आहे आणि नेमकी एक दोन मैत्रिणींना बोलवायचं राहून गेलं, तर त्यांची पण मी जाहीर माफी मागते, सॉरी. कारण गडबड एवढी होती की मला समजलंच नाही आणि सगळं अचानक ठरलं. तर त्याच्यात बऱ्याच मैत्रिणींना म्हणजे एक एकात मैत्रिणीला ज्या ब्लॅक साडीवाल्या आहे त्यांना स्वामीचरित्र सारामृत पाहिजे होतं, सो ते त्यांना मी दिलं. आणि बाकीच्यांना मग गुरुचरित्राचा चौदावा अध्याय आणि जी आपण पर्स आणली होती ते दिलं. माझं एक असतंच की दरवर्षी एक दोन स्वामीचरित्र तरी माझ्याकडनं जाईल आणि हे सगळं महाराज करून घेता, आपण कोणी नाही आहे. तर ही जी पिंक ड्रेसवाली होती पूनम, तर तिला पण हवं होतं, पण तिला म्हटलं तू कधी माझ्याकडे आली तर मी तुला देईल. आत्ता ह्या ताईंना देते. आणि मला क कदाचित माझीच चूक झाली की मी एकच आणलं, एक दोन अजून आणलं असतं तर मलाही छान वाटलं असतं. पण काय होतं ना, असं वाटतं की आपल्याकडे पण पडून राहतं आणि ज्याला गरज आहे, कारण लवकर अवेलेबल होत पण नाही ते. ती माझी चूक झाली, पण जाऊ द्या, नेक्स्ट टाईम मी नक्कीच देण्याचा प्रयत्न करेल. तर सगळ्या मैत्रिणी आल्या, छान वाटलं. खरं तर रोजचं तेच काम तेच काम, दोन पोरांना सांभाळणं याच्यातच सध्याचं आयुष्य चाललं आहे. पण यातल्या यात पण छान वाटलं सगळ्या आल्या मैत्रिणी आणि त्यांनाही छान वाटलं माझ्या घरी येऊन. आणि मेन म्हणजे मुलांना छान वाटलं, स्वामीला आरोहीला सगळे आले आणि खेळले आणि हेच असतं. आणि हळदी कुंकू ना मला डेकोरेशन, आता जर तुम्ही माझे मागचे व्लॉग बघत असाल तर डेकोरेशनची फार हौस होती, म्हणजे अजूनही आहे ती. बघू नेक्स्ट इयरपर्यंत जर त्याला थोडीफार समज आली, I wish त्याला येईल, मग आपण सगळंच करूया. तर बघा इथे आणि आता बऱ्याच मैत्रिणींना लहान लहान बेबीज आहे, तर ते त्यांना पण घेऊन आले होत्या. तर इकडे बाकीच्यांना पण मी हळदी कुंकू दिलं. आणि ऑलमोस्ट जे गुरुचरित्रातला चौदावा अध्याय होता तो सगळा गेला. मी तो एक डझन आणला होता, मग तो सगळाच अध्याय माझ्याकडनं म्हणजे महाराजांनी ते करून घेतलं, ज्यांना ज्यांना हवं होतं त्यांना मी दिलं. अगदी एक दोनच महिला असतील की ज्यांना म्हणजे ज्यांच्याकडे ऑलरेडी गुरुचरित्र ग्रंथ होता, मग मी त्यांना काही दिलं नाही, म्हटलं की त्यांच्याकडे आहे तर. मग असं कोणी पण जेव्हा आपले स्वामी भक्त वगैरे भेटतात तर त्यांच्यासाठी मी नेहमी काही ना काही ठेवत असते. नेमकी आता अक्कलकोटला जाणं पण झालं नाही, नाहीतर अक्कलकोटला आहे ना महाराजांचे खूप छोटे छोटे आणि सुंदर असे फोटोज असतात आणि जेव्हाही कोणी आपल्या परिवारातलं भेटतं तर मी त्यांना देते आणि ते आता सगळे संपले आहे. बघू आता काय होतं कसं होतं, शेवटी महाराजांचं बोलवणं आल्याशिवाय आपणही जाऊ शकत नाही. तर या पद्धतीने अगदी दहा एक मैत्रिणी आल्या आणि आपला कार्यक्रम छान पार पडला.
तर झालं आपलं हळदी कुंकू फायनली. तर छोट्या छोट्या ग्लिम्स होत्या ज्या मी तुमच्यासोबत शेअर केल्या. आणि बोरन्हाण, तर एक सांगायचं आहे की बोरन्हाण ना, म्हणजे मी सामान वगैरे आणलं होतं, तुम्ही मागच्या वेळेस बघितलं, मागच्या एका व्लॉगमध्ये मी शेअर केलं होतं. पण नेमकी ना घरचे असे बोलले, म्हणजे सासूबाई असे बोलले की मी कधी म्हणजे त्यांच्या मुलांचं म्हणजे माझ्या नंदेचं आणि मिस्टरांचं केलं नाही म्हणे, मग नको करू म्हणे तू. मग आता आता मुळात तर बोरन्हाण धार्जिन नाही आहे असं नाही आहे, पण त्यांनी कधी केलंच नाही. आणि जेव्हा मग असं कोणी बोलतं तर मग आपल्याला पण असं भीती वाटते. कारण आता एक दोन मैत्रिणी आल्या होत्या तर त्यांचं पण असं म्हणणं आलं की का बुवा त्यांच्याही घरात हळदी कुंकू धार्जिन नाही आहे. मग आम्ही एकदा दोनदा म्हणजे तो कार्यक्रम करण्याचा प्रयत्न केला, हळदी कुंकू करण्याचा प्रयत्न केला, तर अचानक मुलाला खूप जास्त ताप आला आणि मग तो प्रोग्राम कॅन्सल झाला. आणि एका ताईं म्हणजे एका म मैत्रिणीने असं सांगितलं की आमच्या घरात असं झालं की हळदी कुंकू केलं आणि मिस्टर वारले आणि त्यांच्या म्हणजे असं एक ती काय म्हणतो ना पिढ्यानपिढ्या चाललं. तर मग असं म्हटल्यावर मग मी पण म्हटलं की नको आपणही बोरन्हाण करायला. धार्जिन असणं नसणं हा नंतरचा भाग आहे, पण मग असं म्हटलं की नाही आहे धार्जिन किंवा सासूबाईंनी कधी केलंच नाही असं त्या म्हणतात. मग असं वाटलं की ठीक आहे जाऊ द्या. मग ते बोरन्हाण मी कॅन्सल केलं, म्हणजे ते केलंच नाही. आणि आरोहीचं पण मी कधी केलं नाही. आता आरोही आठ वर्षाची आहे आणि स्वामीचं पण मागच्या वर्षी पण नव्हतं केलं आणि या वर्षी पण म्हटलं राहू दे असे. तर असं ते आहे. चला मग हळदी कुंकवाचा कार्यक्रम छानपैकी पार पाडला. आणि आता उर्वरित घरातली साफसफाई म्हणजे साफसफाई म्हणजे थोडंसं थोडंसं घरमेसी झालं आहे तर ते करेल आणि बस एवढंच. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. स्वतःचा फोटो एक पण काढला नाही कारण माझं थोडासा लेट झालं आणि मै मैत्रिणी लवकर येत गेल्या, मग मैत्रिणींचेच फोटो काढले. आणि ठीक आहे, आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. वेळात वेळ काढून तुम्ही माझा व्हिडिओ बघितला त्याबद्दल धन्यवाद. आणि आवडला असेल तर नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.